या ठिकाणी देवगड तालुक्यामध्ये फणसी या गावी आपण रोहित गावकर यांच्या प्लॉटवर आता आलेलो आहे. तिथं आता मोहरामध्ये आपण थ्रिप्सचं प्रमाण कसं आहे ते चेक करू. तर ह्या प्रमाणात भरपूर प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक या प्लॉटवर आहे. बघा, दाखवतो परत पुन्हा.
बाजूचा पार्ट.
ह्या इथं ही थ्रीप्स जे दिसतोय हे सगळा थ्रीप्स आहे व्हाईट कलरचा. तर आपण या ठिकाणी आता डेमॉन्स्ट्रेशन घेणार आहे स्प्लेंडर या कीटकनाशकाचं. स्प्लेंडर कीटकनाशक जे आहे हे थ्रीप्स, मावा, तुडतुडा, लाल कोळी, पिवळा कोळी याच्यासाठी काम करते. आणि शेजासाठी हे स्प्लेंडर हे औषध एक लिटर पाण्याला फक्त दोन एम एल प्रमाण वापरायचं आहे आपल्याला. तर आपण या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेशन या स्प्लेंडर कीटकनाशकाचं आणि कणीगळ आणि गुंडीगळ, मोहरगळ ह्याच्यासाठी होऊ नये म्हणून कणी सेटिंग चांगल्या पद्धतीने व्हावी म्हणून आपण थ्रायवर आणि क्रॉपशाईनर या दोन औषधांचा वापर करणार आहे. हे थ्रायवर औषध आहे, एक लिटर पाण्याला चार ते पाच एम एल या प्रमाणात आपण वापरू शकतोय. त्याचबरोबर हे क्रॉपशाईनर हे औषध वातावरणाचा साईड इफेक्ट होऊ नये आणि परिणाम अतिशय चांगल्या पद्धतीने दाखवावा यासाठी हे वापरले जाते. झाडावर ट्रेस कंडिशन येऊ नये म्हणून हे काम करते. त्यामुळे गुंडीगळ, कणीगळ आणि मोहराची गळ होण्यापासून थ्रायवर क्रॉप शायनरची जर कॉम्बिनेशन घेतलं तर अतिशय उत्कृष्टरित्या आपल्याला रिझल्ट भेटून जाते. धन्यवाद. तर यांच्या कलमांच्यावर जवळपास अडीचशे कलमांचा यांचा बाग आहे. तर या ठिकाणी आपण त्यांना डेमॉन्स्ट्रेशनसाठी थ्रीप्स, मावा, तुडतुडा, लाल कोळी, पिवळा कोळी ह्यासाठी हे स्प्लेंडर हे नावाचं औषध देतोय. त्याचं प्रमाण एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल या प्रमाणात आहे. आणि गुंडीगळ, कणीगळ आणि मोहराची गळ होऊ नये म्हणून थ्रायवर क्रॉपशाईनर कणी सेटिंग होण्यासाठी अतिशय चांगल्या रीतीनं काम करणारी ही दोन औषधं आहेत. तर या दोन औषधांचं पण आपण इथं डेमो देत आहे. धन्यवाद.
तेवढी कलमं नाही आहेत आजूबाजूला.
बरोबर बरोबर बरोबर
हे फक्त आहेत ती दोन कलमं, ती पण आली नाही, त्यामुळे रोगराई तेवढी येत नाहीये.
बरोबर बरोबर.
तर मी काय बोलू, जेव्हा वीस दिवसाची मला जेव्हा रिझल्ट गावे तेव्हा मी सांगू शकतो शंभर टक्के ह्या औषधाचा रिझल्ट म्हणजे पुरा चांगला प्रॉपर आहे.
इथं इथं रिझल्ट भेट हा बरोबर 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 बरोबर
आणि पुढल्या वर्षी आम्ही म्हणजे हे औषध वापरायला आम्ही कबूल आहोत.
बरोबर बरोबर
म्हणजे काय होतं, आम्ही आठ दिवसाला आता तीस हजाराचं औषध आणतो, ते आम्हाला वीस दिवसानंतर तीस हजार रुपये घालायला पाहिजे.
बरोबर बरोबर. परत तीस हजार रुपये घालायला पाहिजे.
हा, म्हणजे ते आमचे तीस हजार रुपये वाचले, मग आम्ही एक्स्ट्रा फवारणी करू शकतो त्यामध्ये.
बरोबर बरोबर. आणि आपल्या औषधाची आणि आपल्या औषधाची कॉस्टिंग पण कमी येते.
हा, कॉस्टिंग पण तुमची कमी.
प्रमाण जास्त वाटतंय पण कॉस्टिंग मध्ये कमी आहे, कॉस्टिंग कमी आहे आपलं.
हा, पण कॉस्टिंग कमी आहे. हो हो. शेवटी बजेट मी काढलं, शेवटी तेवढंच होतं, पण ते काय होतं, रिझल्ट तुमच्या औषधाचा गावला.
बरोबर
आता लोक आमच्याकडे जी ए मारतात भरपूर, म्हणजे पाच ग्रॅमने जी ए मारतात, दहा ग्रॅमने पण मारतात जी ए.
हा बरोबर बरोबर.
त्यांच्या याच्यामध्ये डबल फूट झाली.
डबल फूट झाले आणि जीए मारलं की झाडाची खरा झाड खराब होतंय, झाड ट्रेस कंडिशन मध्ये जाते.
हा, झाडा आता झाड आहे ना, आता तुम्ही हे बघू शकला, जी एची आहे ना ती टाळशी पुरी लोंबते पुरून, ही पालवी आहे ना तिथून वाकते पुरी.
बरोबर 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 बरोबर.
कारण आता हे समोर जी झाडं आहेत ना त्यांची हालत हीच झाली आहे.
हा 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 हा.
आणि तिथे कणही ह्याच्यापेक्षा कण होता म्हणजे चांगला, पण त्याने पुरं म्हणजे काय झालं, एकदा ती डबल फूट आली, आता दुसरी कण पडायला आली, एवढी डबल फूट झाली.
बर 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 बर.
आणि आता त्यावरती दहा पेटीचं कलम आहे, दोन पेटी आंबे राहिले नाही.
आपल्याला सर्वसाधारण एका कलमापासून ह्या इथं किती पेटी माल निघू शकतोय?
हा, ह्या कलमावरती आता हे सर्व आंबे लागले तर इथे सात सात पेट्या एका कलमावरती सात ते सात पेट्या निघू शकतात.
बर. सहा ते सात पेट्या.
हा,
मग एक पेटी म्हणजे किती डझनाची पेटी धरतोय आपण सर्वसाधारण?
म्हणजे पाच साडेपाच डझनांची, कारण ह्या झाडांचा आंबा आहे तो जास्त करून पाचचा आंबा आहे, पण कुठेतरी किरकोळ साडेपाच निघतो.
पाच सा पाच साडेपाच डझनाची. हा. बरोबर बरोबर
म्हणजे दहा पेट्या काढल्या तर दोन पेट्या कुठेतरी निघतात इथे ह्याच्यातले.
बरोबर बरोबर.
पण जास्त करून सगळा ह्या आता ह्या तीन कलमांचा आंबा आहे, ह्या चार कलमांचा तो जास्त करून पाच डझनचाच आंबा आहे, त्याच्यावरती साडेचार पण डझनचा होत नाही आणि एक आंबा पण खराब निघत नाही.
हा. पाच डझन. बरोबर बरोबर बरोबर
हा, कुठला पण आंबा तोडायचा तो पिकत टाकायचा, एकही आंबा तुम्हाला खराब निघणार नाही.
बरोबर बरोबर.
कारण आम्ही यांच्यावरती यंदाच फवारणी केली, आम्ही कधीच फवारणी करायचो ना, फक्त कलम हलवायचो, तेव्हा आम्हाला ह्या चार कलमांवरती नाही म्हटलं तर पंधरा पेट्या माल गावायच्या.
हा. चार चार.
आता हे तीन कलमं झाली, यंदा मी तुमची फवारणी चौथी घेतली, एक फुटीला घेतलेली, त्याच्यानंतर एक हिरव्या स्टेकला घेतली, त्याच्यानंतर मोहराला एक घेतलेली माझी स्वतःची फवारणी, त्याच्यानंतर थोडा हा कण निघाला, त्याच्यानंतर तुमची फवारणी घेतली.
हा. हार्डनिंगला घेतली. हा हा. बरोबर बरोबर. हा.
कारण कशाला हा मला कण वाचवायचा होता, कारण हा आता स्टेज कोणाकडे सहसा तेवढी बघायला गावत नाही, लोकांची घळून गेली, कोणाचा कण पण उतरला नाही.
हा. बरोबर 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 बरोबर
कारण यामध्ये मी बोललो तुमचा रिझल्ट मला गावू शकतो, कारण औषधाचा मला डेमो घ्यायला काय इथे हरकत नाही म्हणून. आणि एका सेपरेट आहे, कारण तीन दहा झाडांचं बघणं वेगळं आणि तीन झाडांचं बघणं वेगळं, आणि इथे आम्ही येणार चार दिवसांनी बरोबर, त्यामुळे रिझल्ट आम्हाला फटाफट गावतो.
बरोबर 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 बरोबर.
तेव्हा फवारणी केली की किती दिवसांनी तेव्हा काय कण होता, त्याच्यानंतर काय कण होता, ह्याच्यावरती आम्हाला चांगलं ह्याच्यावरती फरक म्हणजे हा, आणि एक पण त्याच्यावरती डबल फूट नाहीये.
म्हणजे लक्षात येतं, डिफरन्स लक्षात येतो त्याच्यावरचा. हा. एक हा.
आता याला ना आता आठ दिवस आणखी गेले काय ह्याच्यावरती जर डबल फूट नाहीच झाली तर हा कण सगळा ठिकला म्हणून समजायचा आम्ही.
बरोबर. म्हणजे आपल्या औषधाचं तुम्हाला रिझल्ट तीन ते चार प्रकारे भेटले.
हो,
एक म्हणजे तुमचं कणीगळ झालेलं नाही, दुसरा म्हणजे तुमची डबल फूट झालेली नाही, तिसरा म्हणजे साईज चांगल्या प्रकारे झाले, आणि चौथा म्हणजे रोग आणि किडी आलेली नाही.
हा बरोबर आहे, डबल फूट पण नाही झाली, साईज चांगल्या प्रकारे आलेलेच नाही इथे पोटामध्ये.
बरोबर.
आणि पण वगैरे सेटिंग चांगली झालेली.
हो हो.
कणाची आणि वाढही चांगली झाली, म्हणजे त्या कलमांपेक्षा लेट येऊन इथे वाढ झाली.
होय ना?
हो, ह्या कलमाला ते एकदम छान आहे पण. आणि यांची साईज बघा केवढी झाली.
हा हा
तुम्ही आलेलात ना, तुम्ही बघितलात ती सेटिंग होती ना, तेवढी होती सेटिंग.
हा बर बर म्हणजे एकदम छोटी.
म्हणजे आता त्या एवढ्या दिवसात आता म्हणजे नुसती ते दोनच औषधं मारली आणि अजून आता ते त्याच्यानंतर आता माझे पंधरा दिवस झाले.
बर बर. दोन औषधं म्हणजे ती थ्रायवर आणि क्रॉप शायनरच फवारणी केली तुम्ही.
हा, ते दोनच औषधं. तुम्ही बोललात ना घळ कमी होणार, म्हणून मी याच्यावरती फवारणी डबल फुटीचं पण मला काही याच्यावरती अजून म्हणजे फरक मला दिसत नाहीये.
हा हा बरोबर.
हा, आणि आता तुम्ही बघूया, हे बघा इथे डबल फूट आमच्या इकडे चालू झालेली, पण इथे आमच्या इकडे आंब्याच्या बाजूला इथे तरी डबल फूट नाहीये.
हा बरोबर. ही डबल फूट. हा म्हणजे आंब्यापाशी डबल फूट वगैरे काय झालेलं नाही.
हा, एवढी आता कापायला आहे झाडं याचे, आता ह्या सर्व झाडांमध्ये डबल फूट झालेली आहे.
हा बर बर बर.
सगळ्यांचा हा कण स्टेज आहे तो घळला, म्हणजे आता चालू आहे घळायची स्टेज.
हा हा
पण माझी ही तीन कलमं आहेत ना, इथे भर म्हणजे चार पाच जण बघून गेलेत, म्हणजे माझे स्वतःचे भाऊ, ते बोलतात हा कण तुझ्याकडे ठिकला चांगला बोल.
बरोबर बरोबर. हा बर बर. हा म्हणजे ते आपल्या औषधाने टिकला.
हा, त्या औषध आता सोळा सतरा दिवस झाले फवारणी केली नाही, तुमची फवारणी केली तीच फवारणी, रोगराई पण कुठली नाहीये, नाही अजिबात रोगराई कुठे तुम्हाला तुडतुडा तरी दिसतोय का बघा.
बरोबर. रोग पण नाही. नाही नाही, तुडतुडा कुठंच दिसत नाही. आता ह्या स्टेजमध्ये थ्रीप्स काय दिसणार नाही, पण तुडतुडा ह्या स्टेजमध्ये येतोय.
ह्या नाही इथे थ्रीप्स होता, ह्या वाता एवढ्या स्पॉट मध्ये थ्रीप्स होता, पण त्यांच्या बागेमध्ये होता, तिथे एक माझ्या भावाचे तिथे होता थ्रीप्स, पण इथे थ्रीप्स हा विषयच नाही होता.
हा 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 बर बर बर. आणि कणी सेटिंग वगैरे सगळी चांगली झाली.
आता तुम्ही बाजूचं बघू शकता, त्यांची पण माझ्या सोबत आलेले कलम आहे, ह्याच्या कलमांची स्टेज बघा आणि ह्या माझ्या कलमाची स्टेज बघा, काय तुम्हाला फरक वाटतंय ना?
हा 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 बरोबर. इकडं दाखव. इकडं इकडं अं, म्हणजे कणी कुठं दिसतच नाही, म्हणजे आंब्याचं जास्त प्रमाण दिसत नाही, ठराविक ठिकाणी दिसतंय फक्त.
हा हा, आता ही माझी फवारणी बसलेली आहे, ही साईड सोडून ना त्या साईड सोडून, हा म्हणजे मी ही माझी पालवी आली त्यामुळे इथे करावीच लागते आम्हाला, यांच्यावरती मी तो थोडा फवारा करतो मी ह्या साईडने, तेवढा त्यांचा फक्त कण हे झालं.
ह्या ह्या इथं. हा ही ही जी पुढं दिसत्या. हा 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 बरोबर बरोबर
पण आता त्यांच्या डबल फूट चालू झाले, मी निरीक्षण त्या दिवशी केलं ते बघा पुढे पुढे डबल फूट चालू झालेली आहे.
बरोबर. हा कवळुकी दिसते ही.
हा, पण ह्यामध्ये डबल फूट अजून तिथे कुठेच मला दिसली नाही.
बरोबर. आणि याचं सेटिंग पण चांगलं झालंय.
हा,
चालेल, ठीक आहे.
म्हणजे मला औषध तुमच्या म्हणजे कण खायचं जे होतं प्रमाण, म्हणजे तुम्ही आता खा तुम्ही खाली बघू शकता कण आता एवढ्या ह्याच्यात पातळ जरी कण असला तर तो घळू शकला असता, पण तो घळला एकही नाही कण.
हा कणी गळायचं थ्रायवर आणि क्रॉप शायनर जे वापरले. हा बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे मला हा एक रिझल्ट तुमचा म्हणजे एकदम बेस्ट, म्हणजे म्हणजे नव्वद टक्के तर लागलाच लागला.
बरोबर. म्हणजे चांगला रिझल्ट आला तुम्हाला.
आता तुमची फवारणी केली आहे तीच फवारणी आहे, माझ्या औषधाची फवारणीच केली नाही अजून केली नाही.
काहीच केलं नाही तुम्ही.
आता अठरा दिवस होत आलेले आहे, अजून कलमाला ह्या फवारणी केली नाही, कारण त्याला फुटच आली नाही म्हणून मी फवारणी केली नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण आमचं औषध मारल्याने जर फूट झाली तर रिपोर्ट समजणार नाही.
हा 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 बरोबर.
जेव्हा याच्यावरती कुठला फरक वाटेल, बाबा खार पडते, तुडतुडा आला, त्या दिवशी याच्यावरती फवारणी करणार, तोपर्यंत आता करणार नाही.
बरोबर. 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 म्हणजे पंधरा ते सोळा दिवस झालं तुम्ही आता फवारणी घेऊन ह्याच्यावर.
हा या इथे बाकी ठिकाणी मी दहा दिवसाने बारा दिवसाने फवारणी चालूच असते, पण इथे आता अठरा दिवस झाले एका पानाला पण खारीचा टिपूस नाही.
बरोबर. बरोबर बरोबर.
पण तुमचं औषध आहे ना, इथे मी शंभर लिटर पाणी मी तीन झाडांना पुरं मारलं मी.
तीन झाडांना शंभर लिटर पाणी, तेवढं शंभर लिटरच पाणी लागतंय तुमच्या त्या झाडांना, तीन झाडांना, का तुम्ही म्हणजे जास्त लागतंय का कमी लागतंय?
हा शंभर लिटर. हा नाही नाही ह्या झाडांना ते शंभर लिटर खूप होतं, आतून बाहेरून मारायला ह्या झाडांना भरपूर होतं औषध शंभर लिटर पाणी.
कमी लागतंय, खूप होतंय ना, म्हणजे बरोबर होतंय, होतंय ना.
कारण ह्या झाडांची किती वीस लिटर एका झाडाची कॅपॅसिटी आहे पाण्याला, वीस वीस म्हणजे असं पकडलं तर ऐंशी लिटर पाणी जातं इथे, वीस लिटर एक्स्ट्रा, दहा लिटर आपण बाहेरून मारणार, कारण तो फवारा असतो आमचा, त्यामुळे औषध सगळ्याकडे लागतं ते.
बरोबर बरोबर. हा हा. बरोबर बरोबर. वीस लिटर एक्स्ट्रा गेलं, कारण ते तयार केलेलं हा बरोबर. हा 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 हा. बर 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 बर, चालतंय.
म्हणजे मला इथे तर रिझल्ट म्हणजे तुमच्या औषधाचा मला खरोखर म्हणजे गावला आहे म्हणून तुम्हाला मी पहिलं इथे घेऊन आलो. म्हणजे जास्त करून मला इथे गावलं, ते दोन औषधच वापरले पण रिझल्ट व्यवस्थित गावला.
बरोबर. हा. बरोबर.
कारण मला फूट आली नाही ना, कारण आमच्या इकडे सगळ्या कलमांना फूट आली. आता एवढी स्टेज आहे फुटीची, कलमान नवीन हा ह्या हाच कण आहे, पण ह्याला पाटून एवढी झाली आहे फूट, पण इथे एक पण नाही आहे.
बर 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 बर. नवीन नवीन कल, नवीन फूट. हा हा. बरोबर बरोबर.
आता एवढी थंडी, ह्या हे शेवटी काप आहे, कापावरती हमखास होतेच होते लहान कलमांना, पण इथेच मला जाणवली नाही.
हा. हा. बरोबर बरोबर. म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट वाटवला होता.
हा मला घरीचा रिझल्ट तुमचा एक नंबर म्हणजे.
कणीगळ, कणी मोठी होण्यासाठी.
हा कणीची साईज पण तुम्ही बघू शकता. आता ही साईज बघा आणि ही साईज बघा, ह्याच्यात पण केसर आले, त्यांच्या ह्याच्यात कुठे दिसतंय का तरी बघा.
बरोबर. इथं क्वांटिटी कमी दिसत्या, ठराविक ठिकाणीच क्वांटिटी दिसते तुम्हाला.
हा आणि जेवढं माझं औषध बसतंय ना तेवढीच तिथे हे आहे.
हा हा.
आता मी इथे आलो ना फवारायला, तर याच्या मी तेव्हा इथून स्प्रे करतो मी, कारण त्यांचे रोग जंतू माझ्या झाडावरती येऊ नये म्हणून, कारण ते फवारणी करतात न करतात हे आम्हाला काय माहिती नसतं.
मग हे तुमचं इकडं स्प्रे गेला, हा, त्यावेळेला ह्यांची सेट झालेली आहे ती येऊ नये म्हणून. बरोबर बरोबर बरोबर. तिने कधी केल्या काय केल्या हे डिपेंड करते.
हा
बरोबर. चालेल. अं, मगाशी बघितलं ते तिथल्या कलमांची पण तिथं डेमो घेतलेला आहे यांनी. आणि ही बाग आहे यांची दुसरी बाग आहे. इथं किती साहेब तुमचं कलम आहे?
इथे साठ कलम आहेत.
इथं साठ कलम आहे. तर ह्या बागेवर सुद्धा आपण डेमो घेतलेला आणि त्यामध्ये थ्रायवर क्रॉप शायनरचा डेमो होता. तर साहेबांना या ठिकाणी कशा पद्धतीनं कणी सेटिंग झाल्या इथं स्पष्ट तुम्ही बघू शकताय, कारण खाली आहे.
पहिली घळ झालेली औषधं मारलेली तेव्हाची पण आहे, आणि त्याच्यानंतर औषध मारल्यानंतर घळ कमी झालेली ही पण दिसते.
पहिली घळ झाली. हा बरोबर. पहिला आपण एक पंधरा दिवसापूर्वी ह्या बागेला पण आपण हे घेतलेलं, इथं बघू शकताय तुम्ही. ह्या इथं सेटिंग बघू शकताय तुम्ही आणि साईज पण बघू शकताय कशा पद्धतीनं हे झालेलं आहे.
इथं किती चार ह्याच्यावर घेतलेलं ना साहेब?
हो.
तर इथं आतमध्ये बघू शकताय तुम्ही, थ्रायवर क्रॉप शायनरमुळं कणी सेटिंग होऊन व कणीची गळ झालेली नाही आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आलेला आहे.
तिथे मारला ना लहान कणावरती ते आता इथे हा कण गावतो, इथे भरपूर आहे. आता तुम्ही कुठल्याही प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता.
बरोबर.
हा का कण त्या सेट सेम तिथला कण दुसऱ्यावरती गावतो. इथे ह्या कणावरती एक होता, त्या कणावरती तेव्हा तुमचं नसतं तर काय तर हा कण पुरा खाली पडला.
ही फवारणी काय म्हटलं?
तुमची जर फवारणी घेतलो नसतो ना तर ह्याच्यातला अर्धा कण पुरा आणखी खाली पडला असता.
हां, हो,
त्यामुळे आमचा कण चांगल्या प्रकारे वाटवला. त्यामध्ये गळीचं प्रमाण आमच्या इथे इथे पण आता चार चार होता, पण इथे पण एक राहिला, पण ते व्यवस्थित राहिले.
बरोबर बरोबर राहिलं म्हणजे औषधाचा रिपोर्ट तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं जाणवतो इथं.
हो हो हो.
बरोबर.
इथे पण साईज वगैरे बघा चांगली जमलेली आहे,
कुठं? हां, आतमध्ये आंबा दिसतोय, पण काय होतंय अं, म्हणजे पानांच्या ह्याच्यात असल्यामुळं आंबा लक्षात येत नाही आपल्या, पानांच्या आडोशाला असतोय ना.
आतमध्ये चांगली आहे साईज.
साईज चांगली झाली खरं साहेब.
हो
अशा पद्धतीने यांना रिझल्ट इथं भेटलेला आहे.
हो, धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
हे एक कलमाला घेतलं, ह्याच्यावरती आम्ही औषध दोन ह्याच्यावरती घेतलं. हे दोन उरलेलं अर्ध इथे पण मारलेलं, इथे पण कण उठला आहे, तेव्हा इथे मोहर होता.
एक मिनिट साहेब, काय म्हटलं? ह्या झाडावर घेतले, ह्या झाडावर घेतले काय?
ह्या कलमाला तुम्ही आलात तेव्हा मोहर होता,
हा, ह्या झाडाला मोहर होता,
आता तिथे कण सेटिंग झाली आहे पुढच्या टोकानं पुरी. तेव्हा मला दिसायची ना, पण तिथे आता
टोकाला झाले ना. हा हा, ही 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 टोकाची झाली सेटिंग.
हो
बरोबर, ही टोकाची सेटिंग झाली. टोकाची जर सेटिंग झाली असेल तर मग बाकीची कणीला चांगला रिझल्ट येतोय ना.
हो हो.
अतिशय सुंदर रिझल्ट दिसतोय तुम्हाला इथं.
जर औषध आम्हाला आणखी आठ दिवस आधी गावते तर चांगल्या प्रकारे आणखी सेटिंग,
अजून सेट झाली असती, अजून सेट झाली असती ना.
हो आणखी सेट झाली असते चांगल्या प्रकारे.
बरोबर.
ह्या कलमावरती पण बघू शकता, ह्या कलमावरती एक
ह्या कलमावर पण घेतलाय का आपण स्प्रे?
हा एक दोन तीन.
हा हा,
पण आता ह्यांच्यावरती पण डबल फूट झाली नाही.
बरोबर, ह्याच्यावर पण डबल फूट नाही आहे.
हा, आंब्याच्या बाजूला तेवढ्या प्रमाणात नाहीये.
बरोबर बरोबर. आतल्या बाजून आंबा जास्त म्हणजे कॅमेऱ्यात दिसतोय.
हो, इकडून या, इकडून आतमध्ये.
ही कणी आपण बघू शकतोय, पंधरा ते सोळा दिवस झालं. ही जोंधळा साईज, वाटाणा साईजची कणी होती. तर पंधरा ते सोळा दिवसात स्प्रे झाला आहे आणि त्याच्यानंतर एकही स्प्रे दुसरा झालेला नाही आहे. तर इथं कणी सेटिंग आता साहेबांनी सांगितलं तर त्या पद्धतीनं चांगल्या प्र प पद्धतीनं झालेली आहे. ही कणी सेटिंग जाऊ होऊन साईज वगैरे झालेला आंबा दिसतोय आपल्याला इथं. बागेत जर आतल्या बाजूला शूटिंग केलं तर ह्याच पद्धतीनं कणी आहे आणि साईज आहे आंब्याची. पण काय होतंय, बागेत आतल्या बाजूला अंधार असल्यामुळं आपल्याला त्याचा स्पष्ट फोटो येत नाही. पानांच्या आडाला आंबा लपलेला दिसतोय. तुमच्या एका मोहराला किती आंबा तुम्हाला सफिशियंट वाटतोय?
एका मोहराला तीन ते तीन दोन एवढाच आंबा आहे.
हां, मग तो सफिशियंट आहे का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला तो भरपूर वाटतोय काय म्हणतोय मी?
हा, भरपूर. आम्हाला दोन राहिले तरी भरपूर आहेत आंबे.
होय ना?
एका मोहराला दोन आंबे आम्हाला खूप आहेत, कारण आता जास्त आंबे झाले, चार किंवा पाच आंबे झाले तर त्याची साईज छोटी होते.
हां, बरोबर
आम्हाला साईज छोटी नको पाहिजे. शेवटी ते पेटी तेवढेच भरणार. साईज छोटी झाली तरी जास्त आंबा लागला तरी पेट्या तेवढ्याच भरतात, आणि कमी लागला तर आंबा चांगला पोचतो, त्याला रेट गावतात चांगले.
बरोबर
आम्हाला छोटा आंबा नको असतो, जास्त करून जेवढा मोठा होईल ना आंबा त्याला आम्हाला रेट आहे चांगला. तुम्ही ही कंडिशन बघितलेला आहे?
बरोबर बरोबर. मी म्हणजे कंपनीला देतो व्हिडिओ, मग तेच बाबा शेतकऱ्याची परवानगी असल्याशिवाय आपण पाठवत नाही ना यूट्यूबला.
नाही नाही, बरोबर.
हां, म्हणून विचारलं तुम्हाला मी की बाबा यूट्यूबला देऊ का यूट्यूबसाठी. हे आता बारीक आंबा झूम केल्याशिवाय दिसत नाही इथला साहेब, म्हणजे पानाच्या आडाचा आंबा आहे तो टोटल.
आणि ह्या कलमाला कण होता, पण किती राहिला तो बघा, सगळा कण खाली पडला.
बरोबर
आता हे पण झाड कापवटी आहे, ते पण झाड कापवटी आहे.
बरोबर, म्हणजे दगडावर कातळावर आहे.
इथे फवारणी आठ दिवसांनी दहा दिवसाच्या आत केली जाते, तिथे मी फवारणी पंधरा दिवसांनी केली करतो.
हम्म. बरोबर,
मग पंधरा दिवसाचा रिझल्ट चांगला पाहिजे का आठ दिवसाचा रिझल्ट चांगला पाहिजे?
आठ दिवसाचा रिझल्ट चांगला पाहिजे.
मग त्यामध्ये पण कण दिसत नाही.
हा, म्हणजे ह्याच्यावर आपण डेमो घेतलेला नाही आणि इथंच ह्याच स्टेजची बाग इकडं आहे, तर ह्याच्यावर आपल्याला रिपोर्ट जाणवतोय.
डेमो नाही घेतलाय. हा, तेव्हा तुम्ही आला तेव्हा ही साईज होती, तेव्हा तुमची फवारणी ही मारली, त्याच्यावरती ही साईज झाली.
हा बरोबर बरोबर, ही साईज बरोबर. हा बरोबर.